इथं विद्यार्थी मित्रांनो, एकच गोष्ट सांगतो की पावसाचं पाणी धबाधबा पडतं, नदी नाल्यातून वाहत जातं आणि मग त्याला कुठेतरी धरण बांधलं जातं आणि त्या धरणामध्ये साठवलेल्या पाण्याचं रूपांतर वीज निर्मितीसाठी केली जाते. हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. असंच माणसाचा अनुभव असतात, आयुष्याचे अनुभव असतात, ते धबाधबा सैरा वैरा पडत असतात. ते अनुभव एकत्र करणं आणि त्याचा धरण साठा तयार करण्याचं काम कथा कादंबरीकार करत असतात. त्याच्या पलीकडे जाऊन अशी तयार झालेली साहित्यकृती अनेक वेगवेगळ्या भाषेतील लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम अनुवादक आणि भाषांतरकार करत असतात. त्यावेळेला सैरावैरा पळत जाणारे अनुभव ज्यावेळेला धरणात थांबतात त्यावेळेला त्या पाण्याचं रूपांतर विजेमध्ये करण्याचं काम अनुवादकांचं असतं आणि ती जी भूमिका असते ती फार महत्त्वाची असते. कारण त्याला अनेक सायंटिफिक बंध असतात, त्याचं प्रेशर मेंटेन करावं लागतं, त्याच्यावरती ते, ते चक्र फिरावी लागतात, त्यातून ते बॉयलरमध्ये म्हणजे ती वीज निर्मिती करण्याची जी प्रक्रिया असते ती फार संयत प्रक्रिया असते आणि ही प्रक्रिया कदाचित देवगोजी मॅडमना जमलेली आहे असं मला वाटतं. मी पुस्तक वाचलेलं नाही पण वाचेन. तर ते अनुवादकाचं काम एवढं मोठं असतं हे आपल्यासमोर पोचावं म्हणून एक उदाहरण दिलं. आणि एक सांगतो की आपण हे का वाचावं, कारण आज आपली आपली पिढी अशी की मला काय त्याचं, या सगळ्या भूमिकेत आपण सगळेजण असतो की मला काय करायचं आहे, भट भटक्या जमातींचं किंवा त्या लोकांचं जीवन असं असं आहे तर मला काय करायचं आहे, माझ्या माझा काय संबंध, असे प्रश्न आपल्या डोळ्यासमोर असतात. तर त्यावेळेला एवढ्या विदारक परिस्थितीमधून माणसं पुढे येतात आणि कर्तृत्वाचे झेंडे रोवतात. तर आपण त्याच्यापेक्षा चांगल्या परिस्थितीमध्ये असताना आपण काय केलं पाहिजे याचं एक इन्स्पिरेशन या कथा कादंबरीतून आपल्याला मिळत असतं आणि ते या स्थैर्य नावाच्या कादंबरीमुळे आपल्या सगळ्यांना मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आदरणीय देवगोजी मॅडम आमच्या लोकमान्य वाचनालयाच्या वाचनालयाच्या संचालिका आहेत, त्यांचं या निमित्तानं मी म्हणजे मी लहान आहे त्यामुळे त्यांचं कौतुक अभिनंदन असं मी करू शकत नाही, पण त्या एक पदाची मर्यादा आणि त्या पदाचा सन्मान म्हणून मी आदरणीय देवगोजी मॅडम या निमित्तानं अभिनंदन करतो. यासाठी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, त्याच्यामध्ये आमचे आदरणीय महाराष्ट्र राज्य परिषदेचे लांजा शाखेचे अध्यक्ष सन्माननीय गोळेकर सर, आमच्या न्यू एज्युकेशन सोसायटीचे संचालक आमचे मार्गदर्शक लांजा व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय प्रसन्नजी शेटे सर, सन्माननीय गोळकर साहेब, श्री देवगोजी सर, त्यानंतर या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले कोकण मराठी साहित्य परिषदेचे सन्माननीय जाधव साहेब, सन्माननीय आमचे मुख्याध्यापक मा माजी मुख्याध्यापक सन्माननीय सावंत सर, सन्माननीय जाधव सर, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले सनगरे सर, आमचे परममित्र सन्माननीय नितीन कदम आणि आपणा सगळ्यांचं सगळ्यांचं नामोल्लेख घेत नाही, मुलाणी सर आहेत, लिंगे मॅडम आहेत, चिरमारे मॅडम आहेत, आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मी न्यू एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा देवगोजी मॅडमना न्यू एज्युकेशन सोसायटी लांजाच्या वतीनं त्यांचा आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.